नमस्कार श्रोते हो, Sumangal Creationsमध्ये आपले हार्दिक स्वागत. सध्या देशभरात स्वातंत्र्य दिनाची लगबग पाहायला मिळत आहे. या स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. शाळा, कॉलेज, महाविद्यालये, सरकारी कार्यालय आणि ऑफिसमध्ये देशभक्तीपर आधारित विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. स्वातंत्र्य दिनाचा हा उत्सव दरवर्षी विविध थीमच्या आधारे साजरा केला जातो. यंदाच्या स्वातंत्र्य दिनाची थीम काय आहे आणि यावर्षी स्वातंत्र्य दिनाला काय खास असणार याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मागील वर्षी स्वातंत्र्य दिनाची थीम ही राष्ट्र प्रथम सदैव प्रथम अशी होती. यावर्षीच्या स्वातंत्र्य दिनाची थीम ही विकसित भारत अशी असणार आहे. याच थीमवर आधारित स्वातंत्र्य दिनाचा उत्सव देशभरात साजरा केला जाणार आहे. स्वातंत्र्याची 100 वर्षे 2047मध्ये पूर्ण होत असताना भारताला विकसित देश बनवणे हे त्या थीम मागील ध्येय आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी स्वातंत्र्य दिनाला सकाळी नवी दिल्लीतील लाल किल्ल्यावर पोहोचतील. त्यानंतर भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याला सुरुवात होईल. या ऐतिहासिक स्थळावर पंतप्रधान मोदीजी देशाला संबोधित करतात. त्यांच्या आगमनावेळी सशस्त्र दल आणि पोलीस दलाच्या जवानांकडून औपचारिक गार्ड ऑफ ऑनर दिला जातो. त्यानंतर पंतप्रधान लाल किल्ल्यावर राष्ट्रध्वज फडकवतात. देशाच्या सार्वभौमत्वाचे आणि एकतेचे प्रतीक असलेला हा अतिशय महत्त्वाचा क्षण असतो. ध्वजारोहण सोहळ्यानंतर जनगण मन हे राष्ट्रगीत म्हटले जाते. त्यासोबतच 21 तोफांची सलामी दिली जाते. हा एक लष्कराचा पारंपरिक सन्मान आहे. राष्ट्रगीत आणि ध्वजाला सलामी देणे या दोन्ही गोष्टी देशाच्या प्रती आदर आणि सन्मानाचे प्रतिनिधित्व करतात. लाल किल्ल्यावरून पंतप्रधान मोदीजी देशाला संबोधित करतात. त्यानंतर भारताची सांस्कृतिक विविधता, लष्करी सामर्थ्य आणि विविध तंत्रज्ञान दर्शवणारी भव्य परेड सादर केली जाते. हा संपूर्ण सोहळा रोमांचकारी असतो. भारतीय सशस्त्र दल, भारतीय पोलीस, कॅडेट कॉर्प्सच्या विविध रेजिमेंटच्या तुकड्या राष्ट्रीय अभिमान आणि एकता दर्शवण्यासाठी या परेडमध्ये सहभागी होतात. ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. या जन्माचा नजराणा मायभूमीस पेश व्हावा, तिरंगाच माझा गणवेश व्हावा, सांडावे रुधिर या मातृभूमीसाठी, हरेक जन्मी भारत माझा देश व्हावा.
रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. माय भगिनी स्वतंत्र होवो, प्रत्येक व्यक्ती सुखात राहो, भ्रष्टाचार हल्ले बलात्कार सारा कलंक पुसूनी जावो, देश माझा नव्हे आपुला होवो. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.